नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अभिजीत पाटील हे आमदार व्हावे म्हणून जोतिबा मंदिरास घातल्या 101 प्रदक्षिणा. माढा मतदारसंघातील आमदारासाठी वाळवा तालुक्यातील तरुणाचे साकडे. तरुणाच्या गळ्यातील ताईत असलेले माढा मतदारसंघातील अभिजीत पाटील आबा यांचा कार्यकर्ता हा वाळवा तालुक्यातील येलूर या गावचा तरुण वैभव प्रीतम देशमुख या तरुणाने वाडी रत्नागिरी येथील ज्योतिबा मंदिरास 101 प्रदक्षिणा घालून माढा येथील शरदचंद्र पवार पक्षातील अधिकृत उमेदवार अभिजीत पाटील आबा हे आमदार व्हावे यासाठी या तरुणाने प्रदक्षिणा घातल्या आहेत. वैभव देशमुख या कार्यकर्त्याने पाटील यांचा फोटो आपल्या स्वतःच्या छातीवर गोंधन काढून त्याच्या माध्यमातून आपली निष्ठा व्यक्त केली आहे. पाटील हे विधानसभेचा उमेदवारीचा अर्ज दाखल करताना देशमुख हा माढा येथे दाखल झाला होता. त्यावेळी तो आपल्या मूळ गावी परत येलूरकडे येत असताना त्याचा अपघात झाल्याने त्याच्या डोक्यास व गुडघ्यास मोठा मार लागल्याने 4 ते 5 दिवस रुग्णालयात दाखल होता. त्याचा हॉस्पिटलचा सर्व खर्च पाटील यांनी दिला. त्याला घरी सुखरूप पाठवले. पण वैभव देशमुख या कार्यकर्त्याच्या मनात आबांच्याबद्दल असणारे प्रेम व आपुलकी हे त्याला घरात स्वस्थ बसून देत नव्हती. त्याने मग आपल्या परीने वाडी रत्नागिरी येथील ज्योतिबा मंदिरात 101 प्रदक्षिणा घालून आपला नेता निवडणुकीमध्ये निवडून यावा यासाठी प्रदक्षिणा घालून ज्योतिबाला साकडे घातले आहे. या कार्यकर्त्याची चर्चा मात्र परिसरात पसरली आहे.
नमस्कार, मी वैभव देशमुख, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील आबा हे माढा मतदारसंघातून आमदारकीसाठी विजयी होण्यासाठी आज ज्योतिबाला मी साकडं घातलेला नवस केला आहे. अभिजित पाटील आबा हे निवडून आल्यानंतर मी हे नवस फेडण्यासाठी आबांना स्वतः घेऊन येणार आहे. धन्यवाद.